गोव्यासह महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग आणि कर्नाटकच्या कारवार भागातील मच्छीमार अधूनमधून सागरी हद्द ओलांडून दुसऱ्याच्या हद्दीत मासेमारी करताना सापडत असतात. असाच प्रकार रविवार तीस मार्च रोजी रात्री मालवण समुद्रात घडला. गोव्याची एक बोट आपली हद्द सोडून तिथं मासे पकडताना सिंधुदुर्ग मत्स्य व्यवसाय विभागाच्या जाळ्यात अडकली. या बोटीवर तांडेलसह तीस खलाशी होते. विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करत बोट पकडली आणि मालवण किल्ल्यासमोरील सर्जेकोट बंदरात नांगरून ठेवली. या बोटीत वाघोटी, सुरमई, बांगडे असे मासे होते. या माशांचा लिलाव करून नौकेतील सहा ते सात लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. आता या प्रकरणी बोट मालकाला दंड ठोठावला जाण्याची शक्यता आहे. गोव्याचा परवाना असलेली I N D G A five M M two three five one या क्रमांकाची बलाका जेजू नावाची बोट महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत शिरल्याची बातमी महाराष्ट्र मत्स्योद्योग खात्याच्या सिंधुदुर्ग विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे विभागाचे अंमलबजावणी अधिकारी रवींद्र मालवणकर आणि दांडी मालवण इथल्या मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता मालवण किल्ल्यापासून अकरा सागरी मैलावर त्यांना गोव्याची ही बोट आढळून आली. बोटीतील कामगार मोठे एल ई डी बल्ब लावून मासळी पकडत असल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी लगेच कारवाई करत बोटीला पकडून ताब्यात घेतलं. या बोटीवर तांडेलसह तीस खलाशी होते. पकडलेली ही बोट जप्त करून सर्जेकोट बंदरात नांगरून ठेवण्यात आली आहे. त्यावरील मासळीचा लिलाव करण्यात आला आहे. वाघटी, सुरमई, बांगडा इत्यादी प्रकारचे मासे बोटीत होते. बोटीवर असणारे एल ई डी लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणं जप्त करून सिंधुदुर्गच्या सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयात ठेवण्यात आली आहेत. अंदाजे सहा ते सात लाख रुपयांची लाईट्स, जनरेटर आणि इतर सामग्री जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि सुधारणा अधिनियम दोन हजार एकवीस या अंतर्गत ही कारवाई करण्यात आली असून या बोट मालकाला मोठा दंड होण्याची शक्यता आहे. अंमलबजावणी अधिकारी रवींद्र मालवणकर, मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी दांडी मालवण यांनी police कर्मचारी पाटोळे तसंच सागरी सुरक्षा पर्यवेक्षक आणि सागरी सुरक्षा रक्षक मालवण यांच्या सहकार्यानं सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली आहे. अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर सदर बोटबाबतची सुनावणी सिंधुदुर्गच्या मत्स्योद्योग सहाय्यक आयुक्तांसमोर होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.